तुम्हाला सुद्धा तुमच्या वेट मशीनवर डे बाय डे वजन कमी झालेले बघायचे असेल, तेही न जास्त कोणते कष्ट घेता आणि रोज तुमच्या वजनात एवढा फरक जर तुम्हाला हवा असेल आणि तुम्हाला जर असा जबरदस्त रिझल्ट हवा असेल, रोज सकाळी आणि रात्री झोपण्याआधी तुम्हाला ही पावडर गरम पाण्याबरोबर प्यायचीच आहे. ना कसले हार्ड डाएट, ना कसली एक्झरसाईज, एवढा जबरदस्त रिझल्ट याने येतो. मी हे पित आहे आणि मला खरंच अफलातून रिझल्ट बघायला भेटला आहे. ही पावडर घेतल्यानंतर पोटावरची चरबी मेणासारखी वितळते, शरीराच्या इतर भागावरती चरबी मेणासारखी वितळते. एक दिवस तुम्ही स्लिम ट्रिम दिसायला लागतात. फक्त वजन कमी होणार नाही तर चेहरा नितळ गोरापान दिसायला लागतो, केस छान होतात, केस गळती कमी होते, केस घनदाट होतात, केसांना चमक येते. या एका पावडरमुळे तुम्हाला अनेक फायदे होतात. जर वजन खूप असेल, कमी करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले असतील पण वजन कमी काही केल्या कमी होत नसेल, फार त्रस्त तुम्ही झाला असेल, वजन कसे कमी करावे, वाढणाऱ्या वजनामुळे गुडघेदुखी, सांधेदुखी, पोटाचा घेर वाढला असेल, असं काही औषध तुम्हाला हवं असेल तर ते मी तुम्हाला असं काही औषध सांगणार आहे ज्यामुळे तुमच्या पोटावरची चरबी मेणासारखी वितळणार आहे, तुमच्या हातावरची चरबी, दंडघेरावरची चरबी, मांड्यांवरची चरबी एकदम तुमची मेणासारखीच वितळून जाणार आहे. जर तुम्हाला साडी घातल्यानंतर तुमचं पोट बाहेरचा भाग तुमचा खूप दिसत असेल, तुमचा मागचा भाग पुढचा भाग जर जास्त दिसत असेल साडीमध्ये किंवा ड्रेसमध्ये आणि तो जर तुम्ही कमी करण्यासाठी खूप अतोनात प्रयत्न करत असाल आणि तुम्हाला जर असं काही औषध हवं असेल ज्याने तुमची चरबी जी आहे ती एका रात्रीत गळून जाईल, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. बऱ्याच वेळा वजन कमी करण्यासाठी खूप काही प्रयत्न केले जाते. धन्याचं पाणी घेतलं जातं, जिऱ्याचं पाणी घेतलं जातं, बडीशोप खाल्ली जाते, निंबू पाणी घेतलं जातं, तरी देखील तांब्या तांब्या निंबू पाणी घेतलं जातं, तरी देखील वजन आपलं इंचभर देखील हलत नाही, एक ग्रॅम देखील वजन तुमचं कमी होत नसेल आणि तुम्ही वजन कमी करायचा खूप प्रयत्न करत असाल आणि तुम्ही काही असं काही औषध शोधत असाल की ज्यामुळे तुमची चरबी जी आहे ती मेणासारखी वितळून जाईल, तर तुम्हाला मी असं काही औषध सांगणार आहे की ज्यामुळे तुमचं पोटावरची चरबी तर वितळेल, तुम्ही हेल्दी लाईफ जी आहे ती जगणार आहे. या औषधामुळे, ह्या पावडरमुळे फक्त वजन कमी होत नाही तर चेहऱ्याची चरबी जी आहे ती देखील निघून जाते. चेहरा आपला स्लिम ट्रिम दिसायला लागतो, चेहऱ्याची चमक वाढते, केसांची चमक वाढते, केस हेल्दी होतात, केस घनदाट होतात आणि बॉडी जी आहे ती काही दिवसातच स्लिम ट्रीम आपल्याला दिसायला लागते. इतका जबरदस्त रिझल्ट हा जो आहे तो एक चमचा पावडर सकाळी घेतल्यामुळे, एक चमचा पावडर रात्री घेतल्यामुळे आपल्याला जबरदस्त रिझल्ट, जबरदस्त फायदे आपल्याला ह्या पावडरमुळे होणार आहे. त्यामुळे ही पावडर घेणं अत्यंत आवश्यक आहे. ही पावडर जर स्त्रियांनी घेतली तर त्यांचं डिलेवरीनंतर वाढलेलं पोट जे आहे त्या पोटावरची चरबी, ओटी पोटावरची चरबी जी आहे ती मेणासारखी वितळून जाणार आहे. ही पावडर घेत असताना कुठलेही नियम तुम्हाला पाळायचे नाही आहे. ही पावडर घेत असताना तुम्हाला जेवढा काही शरीरावरती जेवढी काही चरबी असेल तेवढी चरबी तुमची फक्त चमचाभर पावडर आपल्याला सकाळी घ्यायची आहे, उपाशी पोटी घ्यायची आहे. झोपेतून उठल्या उठल्या आपल्याला ही पावडर घ्यायची आहे. रात्री झोपायच्या अगोदर आपल्याला एक चमचा पावडर घ्यायची आहे आणि अशा दोन वेळेला दोन पावडर ह्या घेतल्यानंतर तुमच्या शरीरावरची चरबी मेणासारखी वितळून जाणार आहे. तीही कुठलंही डाएट न करता, कुठलंही हार्ड डाएट न करता, कुठलीही जिम न करता, कुठलीही एक्झरसाईज न करता तुमचं बसल्या बसल्या वजन जे आहे ते तुमचं कमी होणार आहे. आणि हे वजन कमी करण्यासाठी तुम्ही कित्येक दिवस प्रयत्न केले असतील, वजन कमी झालं असेल, परत पुन्हा तुमचं वजन जर वाढत असेल तर ते कमी करण्यासाठी तुम्ही आजच ही पावडर जी आहे ती ऑर्डर करायला पाहिजे. ही पावडर जी आहे ती घेतल्यानंतर तुम्हाला तुमचं शरीर जे आहे तुम्ही 10 वर्षाने लहान दिसणार आहे. ही पावडर अशी आहे का चेहऱ्यावरच्या सुरकुत्या गायब करत असते, चेहरा सुंदर ठेवत असते. आपण 10 वर्षाने, वयवर्षाच्या 10 वर्षाने आपण लहान दिसायला लागत असतो. त्यामुळे ही पावडर जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये यस टाईप करा, मी तुम्हाला या मोबाईल नंबर जो आहे तो तुम्हाला देते. त्यानंतर तुम्ही ती पावडर जी आहे ती ऑर्डर करू शकता.